नमस्कार मित्रांनो, आपण हे बघतोय एक वर्ष वयाचं रायवळ आंब्याचं हे झाड होतं. त्याला एक वर्ष पूर्ण झालं होतं आणि त्याच्यावर आपण आपल्या स्वतःच्या देवगड हापूसच्या झाडाची फांदी ह्याच्यावर बांधली. हे बघतोय आपण, ह्याला हेतून हे बांधलं होतं आणि हे छान प्रकारे ह्याला आता पालवी आलेली आहे, म्हणजे हे कलम आता जगलेलं आहे. आणि अशीच अशा प्रकारे आपण बाजूला एक सात आठ झाडं बांधली आहेत.